एक मेडल मिळवणाऱ्याला 2 कोटी रुपये आज गव्हर्नमेंट द्यायला लागलं. पण त्याहीपेक्षा खेळामध्ये सरावामध्ये यांचा वेळ जास्त जातो हे लक्षात घेऊन विदाऊट MPSC यांना क्लास 1 द्यायला पण सुरुवात केली. एक तरी ब्रॉन्झ मेडल, म्हणजे याचं क्लास 1 फायनल झालं, एक तरी ब्रॉन्झ मेडल जागतिक स्पर्धेमध्ये मिळालं की तो क्लास 1 विदाऊट MPSC होणार. मग बाकी खाली त्याची श्रेणी आहेच की एक तरी नॅशनल लेवलचं मिळाला तर त्याला क्लास 2 विदाऊट MPSC मिळणार, एक तरी स्टेट लेवलचं मिळालं तर त्याला विदाऊट MPSC class 3 मिळणार. असं जवळजवळ खेळाडूंनी मेडल्स मिळाल्यानंतर आयुष्याची त्याची व्यवस्था करणं. म्हणजे मला आठवतं की 2006ला तेजस्विनी सावंतला 2 गोल्ड मेडल मिळाले मेलबर्नमध्ये आणि त्यावेळेला हे कायदेविधे झाले नव्हते. पण त्याही वेळेला अजितदादा उपमुख्यमंत्री होते, ते कोल्हापूरमध्ये बहिणीकडे होते, विजयाताई पाटलांकडे. ते कोल्हापुरात ही मेलबर्न असताना घरी आले आणि त्यांनी डिक्लेअर केलं कायदा बियदा मी नंतर बघतो, हिला मी क्लास 1 देतो. ती महाराष्ट्रातली विदाऊट MPSC पहिली क्लास 1 आहे, जी आता डेप्युटी डायरेक्टर झाली बालेवाडीमध्ये. तर अशी एक मोठी मदत म्हणूया, त्यांना पुश करणं म्हणूया, असं आपण करतोच. तेजस्विनी सावंतला नंतर कोल्हापूरसारख्या ठिकाणी 6000 स्क्वेअर फीटचा प्लॉट दिला, ज्यात खाली घर आहे, वरती त्याची शूटिंग रेंज आहे मस्तपैकी. अशा खूप गोष्टी शासन करते आहे. 10वी 12वीमध्ये खेळणाऱ्यांना 25 मार्क्स आपण ॲडिशनल देतो. खेळाडूंना वारंवार मुख्यमंत्री म्हणत असतात की तुम्हाला आणखीन काय पाहिजे सांगा. जसं हा विषय आला की आपल्याला बाकी स्पर्धांनाही आपण 1 कोटी देतो आणि ऑलिम्पिकला 1 कोटी कसे, आपण 2 गेले पाहिजेत. तसं शासन म्हणून आपण प्रयत्न करत होतो. आणि